CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देगलूर महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांचे काश्मीरमध्ये कर्तव्य बजावित असताना वीरमरण. तमलूर गावचे भूमिपुत्र व अडत व्यापारी शिक्षण संस्था संचलित देगलूर महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, एक आदर्श खेळाडू व अत्यंत दक्ष NCC cadet म्हणून ओळख असलेल्या सचिन यादवराव वंजे यांचे दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी दुपारी काश्मीर येथे देशसेवा बजावित असताना शहीद झाले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, 8 महिन्याची मुलगी, दोन भाऊ, आई वडील असा परिवार आहे. विशेष महत्त्वाची बाब म्हणजे ते सुट्ट्यांच्या कालावधीत गावी आल्यानंतर आपल्या देगलूर महाविद्यालयाच्या मैदानावरील सर्व विद्यार्थ्यांना पोलीस व सैन्य भरतीचे बाबत प्रशिक्षण व मार्गदर्शन सतत करीत होते. देशसेवा बजावत वीरमरण आलेल्या सचिनला अडत व्यापारी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पाटील बेंबरेकर, उपाध्यक्ष जनार्दन चिद्रावार, सचिव डॉक्टर कर्मवीर उनग्रतवार, सहसचिव राजकुमार महाजन, कोषाध्यक्ष विलास तोटावार यांच्यासह संस्थेच्या कार्यकारिणी मंडळाचे सदस्य नारायणराव मैलागिरे, सूर्यकांत नारलावार, देवेंद्र मोतेवार, गंगाधरराव जोशी, रवींद्रआप्पा धाडे, चंद्रकांत नारलावार, गुरुराज चिद्रावार, विजय उनगरतवार, सुभाषराव सांगवीकर यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन खताळ, उपप्राचार्य डॉक्टर अनिल चिद्रावार, उपप्राचार्य MM चमकुडे, उपप्राचार्य डॉक्टर VG Sherikar, पर्यवेक्षक श्री संग्राम पाटील, NCC प्रमुख डॉक्टर नीरज कुमार उपलंचवार, प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर BR Katurwar, कार्यालय अधीक्षक गोविंद जोशी व सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळगकर.